बदलत्या राजकीय परिस्थितीनुसार बहुजन विकास पार्टीचं येणारं महाराष्ट्राच्या राजकारणातलं भवितव्य काय असणार आहे?
बहुजन विकास आघाडीचं भवितव्य आता मला माझ्या तीन मतांची किंमत कळलाय, त्याच्यामुळे आणखी पाच सात मतं वाढवण्याची माझी तयारी चालू आहे आणि त्याप्रमाणे वाढवणार. आणि त्याचप्रमाणे मी मागणी पण केली आहे का दर दोन महिन्यांनी विधान परिषदेचे इलेक्शन घ्या, म्हणजे आम्हाला त्याच्यावर सगळे लक्ष ठेवतात.
भाई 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 असं म्हटलं जात होतं की या या विधान परिषदेच्या मतदानामध्ये अदृश्य शक्ती काम करते, अदृश्य शक्ती काम करते, त्याची मदत काही झाली का तुम्हाला?
या विधानसभेच्या विधान परिषदेच्या इलेक्शन माझा जिल्हा, माझा तालुका, माझी लोक ही शक्ती माझ्याबरोबर आहे. अदृश्य शक्तीचं मला काय माहिती नाही.
तुम्ही महाविकास आघाडी सोबत आहात की महायुती सोबत आहात?
आपा
मी माझ्या तालुक्या जिल्ह्यासोबत आहे, माझ्या लोकांच्या सोबत आहे.
बरोबर, धक्का कोणाला बसेल, महाविकास आघाडी का महायुतीला?
धक्का आता मी तेवढा मोठा नाही मिळत का त्यांचं वरच्यांचं काय कशा प्रकारे ऍडजस्टमेंट झालं ते मला माहीत नाही, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही.
आपा लोकसभा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तुमच्यावर आणि पक्षावर टीका केली होती.
चालते ना, टीका आम्ही पण केली त्यांच्यावर. इलेक्शन म्हटल्यावर एक दुसऱ्यावर चिखल फेकायचं असते, तो फेकला, फक्त त्याचा दर्जा ठेवावा एवढं या माध्यमातून मी सांगेल. विरोधकांनी टीका करायला पाहिजे, पण त्याचा दर्जा काय ठेवतात, तुमचं तोंड घसरू नये एवढी सगळ्यांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.